नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. पुण्यातील खैरेवाडी या ठिकाणी नागरिकांना मागील 18 महिन्यांपासून पाणी टंचाई भासत आहे. याकडे पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षानंतर खैरेवाडी येथील महिला आक्रमक झाल्या. त्यांनी गणेश खिंड रस्त्यावर नो वॉटर नो वोट अशा आशयाचे फलक लावले. त्यानंतर येथील स्थानिक नेते मंडळींना जाग आली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ऋषिकेश जगताप यांनी, ते पाहूयात.
निवडणूक आलेल्या आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक मुद्दे जे आहे ते उपस्थित केले जाते. पाणी असेल, अन्न असेल, निवारा असेल, घरं दिले जातील, असे अनेक मुद्दे उपस्थित केले जातात. पण आत्ता मी आलेलो आहे पुण्यातील खैरेवाडी या ठिकाणी. आपण जर बघितलं तर या ठिकाणी या महिला आहे. या महिला आपल्याला यांचा आक्रोश आपल्याला दिसून येत आहे. नो वॉटर नो वोट असं म्हणत आहे. मागील 18 महिन्यापासून या भागात पाणी दिलं जात नाही. नेमकी काय अडचण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नेमकी प्रशासन झोपलंय की काय, लठ्ठ प्रशासन, गेंड्याच्या कातडीचं प्रशासन असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकी ताई काय सांगाल, असं म्हटलं जातं की मागील 18 महिन्यापासून तुम्हाला पाणी नाही.
आम्हाला मागील 18 महिन्यापासून पाणी नाही आहे. जसं मेट्रोचं काम चालू झालं तेव्हापासून आम्हाला तिथं पाईपलाईन तुटली, तिथं हे झालं ते झालं असं करून आमच्या इकडं पाणी त्या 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 दिवशीपासून पाणी बंद झालेलं आहे. तर पाणी अजिबात नाही. आम्ही पाणी पुरवठा विभागाला वेळोवेळी याची कल्पना दिली, ते लोक येतात, बघतात, उडवाउडवीची उत्तरं देतात, पुन्हा जातात. आणि इथले सगळे स्थानिक मिळून जेवढं आमच्याने होईल तेवढं आम्ही करत होतो, पण काय अजिबात कुणी आम्हाला असं हेच झालं नाही का, फक्त आश्वासनच मिळत गेलेली, आश्वासनाच्या शिवाय दुसरं काहीच मिळालेलं नाही आहे. पाण्याला असं एक थेंब नाही, एका नळाला आमचे गंज चढलेले आहेत. मग आता विचार करण्याची गोष्ट आहे, ज्येष्ठ नागरिक इथं राहतात, कसं काय करणार? आणि हे मी हे सुरू केलं, पण बोलायचं मला पहिलं मला हे बोलायचं होतं का हे कोणत्या पक्षाचं किंवा राजकीय असं आम्ही बहिष्कार किंवा कोणत्या पक्षाला आम्ही बहिष्कार टाकतोय आणि आम्ही ह्यालाच मत देणार त्याला नाही, हा प्रकार नाही. हा कुणी गैरसमज करायचा नाही. हे इथले स्थानिक आहेत आम्ही सगळे आणि आमची सगळ्यांची एकी. आता आम्हाला पाणी नाही म्हटल्यावर आमचा शेवटचा हा पर्याय होता का आम्हाला आम्ही बहिष्कार टाकलेला आहे मतदानावर.
नो वॉटर नो वोट असं तुम्ही म्हटलेलं आहात. आता आगामी काळात ज्या निवडणुका आहे, आता आपण जर बघितलं 13 मेला पुण्यामध्ये निवडणूक आहे. 13 मेपर्यंत जर तुम्हाला पाणी नाही आलं तर तुम्ही काय?
12 मे पर्यंत पाणी आलं तर आम्ही 13 मेला सकाळी सगळ्या बायका महिला आंघोळ करून 7:30 वाजता मतदान केंद्रावर दिसणार, आणि पाणी नाही आलं तर इथं मतदान केंद्रच दिसणार नाही.
तुम्ही काय सांगाल नेमकी या ठिकाणी आता तुम्ही एक महिला आहे, पाणी नाही येत, कोणत्या कोणत्या समस्यांना तुम्हाला सामोरे जावं?
पाणी नाही येत, आमचे लेकरं हे होतात, स्वयंपाकाला पाणी नसतं, कशाला पाणी नसतं, तर मग आम्ही करायचं काय, कुठं जायचं? आम्ही सरकारला सांगितलं तर सरकार येऊन बघतात आणि जातात, टँकर सोडतात, ते पण घाण पाणी सोडतात. कुठं आम्ही हे करायचं? ते पण आम्ही सांगितलं म्हणून 4 टँकर सोडतात, बंद करतात, कोणाला येतात कोणाला येत नाही. मग आम्ही कुठं जायचं, कोणाला बोलायचं? हांडे घेऊन का तिथं जाऊन आम्ही सरकारांपाशी तिथं हांडे घेऊन बसायचं का? आम्ही आमचे लेकरं सोडून आम्ही हेच करत बसायचं का?
वर्ष झालंय, 1.5 वर्ष झालं, आता येईन पाणी, मग ये पाणी. पावसामध्ये तिथं गेलो, तिथं हे केलं, तिथनं ते म्हणते येईन येईन पाणी, तेव्हा नंतर एक लाईनीला सोडतात, एक लाईनीला बंद करतात. मग आम्ही कुठं जायचं, कोणाला बघायचं? स्वयंपाकाला पाणी मग द्या म्हणायचं त्यांना येऊन, सरकारला सांगा म्हणायचं, या इथं द्या पाणी करा म्हणायचं. इथं वोट मागायला येतात आणि इथं बघायला कोण येत नाही. मग काय करायचं काय आम्ही?
म्हणजे आजी
बोर्ड लागलाय तेव्हा शासनाला जाग आली काय आता? ज्या वेळेस पाणी आज किती दिवस झालं पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही, कुणी दाद घेतली नाही.
महिलांनी बॅनर लावला तेव्हा
एक दोन जण यायचे, अधिकारी आले नाही असंही नाही, आले सगळे यायचे, पण पुढचा काही कुणी सुद्धा त्याची दखल घेतलेली नाही. आणि आता जेव्हा काल बोर्ड लागला सगळीकडनं पत्रकार आले, हे आले, न्यूज आले, आले ते आले आले, ह्याला काय अर्थ आहे? आणि मेट्रो होते, मेट्रो माणसं मरून जातील मेट्रो हुसतर तर काय आता मरायचं का माणसांनी?
पाणी आणा, काय काय आणू नका, पाणी आणा म्हणा.
हा पाणी द्या, आमचं एकच मत आहे, मेट्रो करा काय करा, पण लहान लहान लेकरं आहेत, सगळी माणसं आहेत, सगळ्यांना पाणी लागतंय, पाण्याची सोय करा बस, आम्हाला काय नको दुसरं. टँकरचं पाणी नकोय आम्हाला.
हे हे पाण्याची एवढी गंभीर समस्या झाली का त्यामुळे इतर दुसरे पण गंभीर समस्या खैरेवाडीत चालू झाली. टॉयलेटला पाणी नसल्यामुळे चेंबर लाईन सगळ्या तुंबलेल्या आहेत, त्यामुळं सगळ्यांच्या घरातनं अशुद्ध चेंबरचं पाणी बाथरूममधनं आत घुसतंय. सार्वजनिक स्वच्छतागृह आहे तिथं पाणी नसल्यामुळं ते सगळे तुंबलेले आहेत, त्यामुळं कचरा कुंड्या वाहून चाललेल्या आहेत. हे सगळ्या समस्येचं मेन जड हे पाणी. पाणी नसल्यामुळं पाणी टाकता येत नाही. पूर्ण खैरेवाडी आहे ना, तर ती आता खैरेवाडी न राहता एकदम घाणवाडी होऊन झालेली आहे आणि त्यात पाणी नाही आहे. आता थोडे दिवस गेले का सगळ्या लोकांना कुणाला आंघोळीला सुद्धा पाणी नाही राहणार आहे, असं झालेलं आहे इथं.
पाहुण्यांना बोलवायची लाज वाटते आम्हाला.
दादा काय सांगाल आता तुम्ही इथले स्थानिक नागरिक, किती रहिवासी राहता इथं?
इथं कमीत कमी 8 ते 10 हजार लोकसंख्या आहे आणि इथलं मतदान कमीत कमी 3,000च्या आसपास आहे. आणि मी प्रथमतः धम्म ह्याचा PMC यांचा मी जाहीर निषेध करतो की गेले 18 महिने आमच्या वस्तीला पाणी नाही आहे आणि आम्ही सर्व अधिकाऱ्यांना निवेदन देऊन झालं आहे, आम्ही रास्ता रोको करून झालेलं आहे, आम्ही सर्व प्रकारे सर्व प्रयत्न करून झाले. इथल्या स्थानिक आमदारांनी आम्हाला वेळोवेळी ज्या पद्धतीने मदत हवी त्या पद्धतीने मदत केली, पण आम्हाला टँकर नको आहे, आम्हाला आमच्या नळामध्ये पाणी पाहिजे आणि स्वच्छ पाणी पाहिजे. टँकर आम्ही काय कुठल्या खेडेगावात किंवा कुठं राहत नाही आहे की मीडिया म्हणजे यांच्याकडनं प्रशासनाकडनं आम्हाला असं सांगितलं जात आहे की तुमचा डेड एंडला भाग येतो आहे. ॲक्च्युली आम्ही डेड एंड म्हणजे का आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आहे का आम्ही कुठं दुबईला राहतोय हे काही कळत नाही. म्हणजे प्रशासन असे निर्लज्ज अशी उत्तरं देत आहे की जे म्हणजे चांगल्या एज्युकेटेड लोकांना तिथं प्रशासक बसलेले असताना पण अशी उत्तरं दिली जात आहे, पण हे चुकीची उत्तरं आहेत. आमचं एक
पर्याय मागितला नाही तुम्ही प्रशासनाला?
भरपूर पर्याय मागितले आम्ही प्रशासनाकडनं, पण एकही पर्याय दिला नाही त्यांनी. फक्त टँकर, एक टँकर हाच एक पर्याय दिला आम्हाला. आणि ते अशुद्ध पाणी आल्यामुळं रोजच्या आमच्या इथलं कमीत कमी 100 लोक आजारी पडतात. आहे इथल्या स्थानिक डॉक्टरांचं जर तुम्ही रेकॉर्ड चेक केलं, कमीत कमी रोजचे 100 लोक तिथं जातात. आहे त्याचे काय फी काय प्रशासन आपल्या खिशातनं देणार नाही आहे. त्यामुळं हा जो त्रास आहे आणि हा जो उद्रेक झालेला आहे, हा गेले 18 महिने आमच्या महिला वर्गांनी ज्या पद्धतीत ज्या कंडिशनमध्ये दिवस काढलेले आहेत त्याचा हा उद्रेक आहे. आणि जर 12 मेपर्यंत पाणी नाही आलं तर आम्ही इथं कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा लावून देणार नाही का बूथ लावून देणार नाही का काही करून देणार नाही. हे राजकीय पक्षांनी सर्वांनी त्याची दखल घ्यावी आणि प्रशासनाने पण याची दखल घ्यावी, एवढंच आमचं मत आहे. स्वच्छ पाणी आम्हाला नळाद्वारे मिळावं, बस.
दादा, तुम्ही काय सांगाल नेमकी, आता निवडणूक आहे, त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जर पाणी आलं आणि पुन्हा पाणी गेलं निवडणुका झाल्या तर मग पुढील भूमिका काय?
नाही, खरं सांगायचं म्हटलं तर हा स्थानिक पातळीचा प्रश्न आहे. आम्ही निवडणूक आली म्हणून हा काय तमाशा घातलेला नाही आहे. खरंच आज 18 महिने झाले खैरवाडीमध्ये प्रत्येक महिला आज त्रासलेली. प्रत्येक महिलांनी आज म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांना त्रास जास्त आहे, कारण घरातली कामं सर्व महिला वर्ग करत असतात, त्यामुळे तो त्रास सगळा सण तेच करतात. त्यामुळे आज हा जो उद्रेक झाला हा त्यांचा हा काही इलेक्शनमुळे झालेला नाही आहे. आज खैरवाडीची अवस्था जर बघितली तर आज तुम्ही बघा सांडपाण्याचा प्रश्न, आज घराघरात सांडपाणी यायला लागलेलं आहे, घराघरात वास यायला लागलेला आहे, सण करायचं किती, त्यामुळे हा उद्रेक आहे. आज महिलांचं आंदोलन आहे खरं म्हणजे कुठल्या पक्षाचं नाही आहे, ना शिवसेनेचं आहे, ना राष्ट्रवादीचं आहे, ना भाजपचं आहे. खरं बघायला गेलं तर भाजपचे आज स्थानिक आमदार भाजपचा आहे, स्थानिक नगरसेवक भाजपचे आहेत. काम त्यांचं होतं की खैरवाडीचा पाणी प्रश्न सोडायचा, पण त्यांनी सोडला का? नाही सोडला. त्यामुळे ही भूमिका खैरवाडीत घेतली. आम्ही जे बी आज उभे राहिलेलो इथं फक्त स्थानिक म्हणून उभे राहिलेलो आहे. आम्ही कुठल्या पक्षा थ्रू बोलत नाही ना कुठल्या नेत्या थ्रू बोलत नाही आहे. आज आम्ही खैरवाडीचे रहिवासी, आमचा जन्म इथं झालेला आहे, त्यामुळे ही भूमिका सर्व खैरवाडींनी घेतलेली, महिलांनी घेतलेली आणि त्यांचा पुढाकार महत्त्वाचा आहे. त्यामुळे जे बी प्रश्न आहे, मी तर म्हणतो कुठल्या नेत्याचा इथं संबंध बी येत नाहीये. जो काही भाग येतो सगळ्या खैरवाडीतल्या स्थानिकांचा येतो, कारण की त्रास ते सहन करतात. जे बी येतात नेते मंडळी आश्वासने देतात, सगळे करतात. आमच्या परीने आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आम्ही पत्रव्यवहार केला, सगळे केला, येणार अधिकारी येणार, बघणार, पाणी करणार, मोठमोठे आश्वासनं येणार, निघून जाणार. त्याचा अर्थ काही नाही होत. अर्थ काय होतो, जिथं पाणी दिल्यानंतर ना जिथं जनता खुश आहे तर तिथं सगळं खुश आहे. आज प्रशासनाचा दोष आहे, आज इथल्या स्थानिक नगरसेवकाचा दोष आहे, आमदाराचा दोष आहे, तो पूर्णपणे भरून यायला पाहिजे. ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये जर त्यांनी पाणी दिलं तर आम्ही विचार करू कुणाला मतदान करायचा, अन्यथा आम्ही बहिष्कार टाकत आहे पूर्णपणे इलेक्शनवर. हे खैरवाडीचा नियम आहे आणि तो नियमाच्या आम्ही आणि प्रशासनाला बी येऊन देणार नाही इथं.
प्रचाराला सुद्धा येऊन देणार नाही.
ही आमची भूमिका आहे.
प्रचार पण नाही.
तुम्ही काय सांगाल नेमकी नो वॉटर नो वोट असं म्हटलं जातं, पण शेवट तुमची अंतिम भूमिका काय असेल?
अंतिम भूमिका सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. या ठिकाणी मेट्रोचं काम चालू झालं आणि महानगरपालिका यांच्यामधला जो समन्वयाचा अभाव आहे याचा हा परिणाम आहे. आणि या ठिकाणी सर्व लोकांनी हेच ठरवलेलं आहे, जर 12 मेपर्यंत जर पाणी आलं नाही तर कोणीही मतदानाला जायचं नाही. या ठिकाणी आम्ही सर्व पक्षाचे आज लोक आहोत या ठिकाणी, परंतु पक्षातला भेदभाव विसरून आज आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि आमचा मुख्य प्रश्न जो आहे पाण्याचा, आज बायकांना घरामध्ये प्यायला जरी आपल्याला पाणी नसलं तर किती प्रॉब्लेम जाणवतो हे तुम्हाला देखील माहिती आहे. जर हे पाण्याचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर जे ते आपापल्या पद्धतीने लोकशाही मार्गाने जायला आणि आपल्या आपल्या मतदानाचा हक्क बजवायला सर्व मोकळे आहेत, सर्व तयार आहे. परंतु त्याला अट एकच आहे की प्रत्येकाला पाणी घरामध्ये पूर्ण प्रेशरने आणि सुरळीतपणे रोज यावं, ही एक आमची केवळ मागणी आहे प्रशासनाकडे. आणि प्रशासनाने या गोष्टीकडं वारंवार देखील सांगून आणि आमदार साहेबांच्या मार्फत देखील आम्ही प्रशासनाला कळवलं, परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून प्रशासनाने याच्यामध्ये अजूनपर्यंत देखील लक्ष घातलेलं नाही आहे. यासाठी प्रशासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही खैरेवाडीमधील सर्व लोक जमलेलो आहोत आणि याच्यापुढे आमची हीच भूमिका राहणार आहे. जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा लोकशाहीचा जो उत्सव असतो, मतदानाचा अधिकार जो बजवायचा हक्क प्रत्येक नागरिकाला आहे, त्याच्यामध्ये आम्ही जोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटत नाही आम्ही तोपर्यंत याच्यामध्ये सहभागी होणार आहोत.
धन्यवाद. तर तुमचं काय मत आहे नेमकं?
आता आम्ही लवकरात लवकर जर हा पाण्याचा प्रश्न सॉर्ट आउट झाला नाही तर आम्ही आयुक्ताच्या घराकडे जाऊन तिथे घेराव घालणार आहे. जोपर्यंत पाणी प्रश्न पूर्णपणे संपत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या घरापासून उठणार नाही आहे आणि तोपर्यंत इथे कोणालाही आम्ही एंट्री करून देणार नाही, मतदानाचा सुद्धा वोटिंगसुद्धा टाकून देणार नाही इथे. हा आमचा कडक शब्द आहे.
अच्छा, या ठिकाणी काही महिला आहे, आपण महिलांशी देखील बातचीत करूया. ताई, काय सांगाल नेमकी पाण्याशिवाय एका महिलेचं म्हणजे जीवन पुढे जाऊ शकत नाही? भाजी करायची पाणी लागतं, पीठ मळायचं पाणी लागतं, छोटं छोटं.
अहो काहीच नाही, पाणी पाणी हे जीवन आहे मेन. पाणी नाही तर काहीच नाहीये. आणि हे स्त्रिया कसं घरात असतात, त्यांना सगळ्या ह्याच्यावर स्ट्रगल, पाणी नाही तर काहीच करू शकत नाही. आणि आम्ही 18 महिने झाले आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि आम्ही रस्ता पण अडवला होता, सगळे प्रयत्न केले. आम्ही पाण्यावरचे जे अधिकारी होते त्यांना जाऊन भेटलोय. आम्हाला सगळ्यांनी नुसती आश्वासनं दिली, बाकी काही केले नाही. इथे येऊन गेले, बघितलं आणि गेले. आम्ही करू करू, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही उत्तर देत नाही. आम्ही करू,
आमदार नाही, खासदार नाही कोणी.
तुम्ही काय सांगाल?
कोणीच नाही.
मी तर अपंग आहे, मी टँकरमधनं पाणी भरते.
आणि टँकर पण काय 2 दिवस सोडतात, ते काय पाणी पुरत नाही.
टँकर पण आम्हाला ते पाणी पुरत नाही. आमच्या
आणि टँकर आता 2 दिवसांनीच येतोय.
किती टँक?
2 दिवसांनी येतोय. आम्ही काय करायचं? मी तर अपंग आहे, मी एक हाताने बाटल्या भरू भरू आणते. काय करणार आहे लोक?
आपण जर पाहिलं त्या ठिकाणी जे स्थानिक नागरिक आहे खैरेवाडीचे,
सण सूद आलेले, सगळ्यांचे सण आलेले, कधी करणार हे साफसफाई, कधी करणार, कधी आमचं घरातलं पाणी हे होणार आहे?
तर तुम्ही
अहो, टँकर हा याला पर्याय नाहीये. टँकर भरून भरून अक्षरशः थकलोय आम्ही. आम्हाला टँकरचं पाणी नाही, आम्हाला आमच्या नळाला पाणी पाहिजे. खूप कठीण गेलाय हा काळ आमच्यासाठी. अहो, त्याचे आणि आम्हाला मणक्याचे आजार चालू झालेत आता.
आता हा त्याच्यानंतर पुन्हा तेच. आणि पावसात तर कसं करायचंय, पावसात पण ते खूप अवघड जाते पाणी भरणं हे करणं.
ऐका ना, 12 मे पर्यंत जरी टँकरनी पाणी आलं तरी आम्ही इलेक्शन लढणार, मतदान करणार नाहीये.
कारण आम्हाला आमचा हा पर्सनल, आम्ही काही कोणाच्या ह्याच्याने केलेलं नाहीये.
एक मिनिट, आता ते वानराची गोष्ट माहीत असेल, पावसाळा आला का हिवाळ्यात घर बांधतो, हिवाळा आला उन्हाळ्यात बांधतो. हे प्रशासनाने आमच्याबरोबर तो खेळ केला. पावसाळ्यात पाणी बंद झालं आमचं सुरुवातीला, ते म्हटले चिखलामध्ये तुमची पाईपलाईन अडकली. हा, मग उन्हाळा आला, हिवाळा आला, हिवाळ्यात म्हटले आमचे कामगार करतायत काम, तोपर्यंत उन्हाळा आला. उन्हाळ्यात म्हणे त्या पाईपलाईनला पाणी नाही, म्हणजे आम्हाला त्यांनी एका हिशोबाने वानर ठरवलं आणि ते आम्हाला घर काय ते वानरने घर बांधलं नाही, तसं हे आम्हाला पाईपलाईन देत नाही.
अच्छा, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रशासनाने आम्हाला वानर ठरवलं अशी यांची भूमिका आहे. खैरेवाडीतील नागरिक जे आहे ते पाण्यासाठी त्रस्त झालेले आहे आणि या त्रस्त नागरिकांची भूमिका कधी हे सांभाळणार आहे, सरकार कधी सोडवणार आहे? कारण की आता त्यांनी असं म्हटलं की नो वॉटर नो वोट, त्यांनी ही भूमिका देखील मांडलेली आहे.
आताच आपण पाहिले खैरेवाडी येथील नागरिक किती आक्रमक झाले आहे. याच विषयावर येथील स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याशी देखील आमच्या प्रतिनिधीने संवाद साधला आहे. यावर त्यांचं मत काय हे पाहूयात.
खैरेवाडी येथील नागरिक पाण्याविना त्रस्त झालेले, मागील 18 महिन्यापासून त्यांना पाणी नाही. पण तिथले जे स्थानिक आमदार आहे सिद्धार्थ शिरोळे, आपण त्यांच्याशी आता बातचीत करू. दादा, काय सांगाल नेमकी काय आहे? नागरिकांशी देखील आम्ही बातचीत केली आहे, महिला देखील आक्रमक झालेल्या आहे. महिलांचं असं म्हणणं आहे, मागील 18 महिन्यापासून आम्हाला पाणी नाही आणि सध्या आता आम्हाला टँकरनी पाणी येतं.
हो. नाही, खैरेवाडी जो संपूर्ण भाग आहे त्यातला हा एक टापू आहे आणि त्या टापू अतिशय टेलेंडला येतो आणि तिथे पाणी हे मेट्रोच्या जेव्हापासनं कामाला गती आली तेव्हापासनं तिथे काही 6-7 महिन्या अलीकडे 7-8 महिने झाले असतील तेव्हा तिथे ती पाईपलाईन तुटली गेली किंवा ती पाईपलाईन शिफ्टिंगमध्ये ते जी अलाइनमेंट बदलली आणि ती अलाइनमेंट बदलल्यापासनं ह्या टापूमध्ये स्पेसिफिकली पाणी कमी येते, कमी दाबाने येतं आहे. पण त्याच्यामध्ये आम्ही एक 7-8 महिने झाले पाठपुरावा करतोय. तिथे बरंचसं पाणी विभागाकडनं प्रयत्न झाला की ह्याला कसं सोल्युशन करता येईल. ह्याचे परमनंट सोल्युशन म्हणजे असं आहे की युनिव्हर्सिटीला जी आता 24/7ची टाकी उभारली आहे त्या टाकीला आता कमिशनिंग करायची वेळ आलेली आहे. ते ह्या कामामध्ये NGTमध्ये मध्ये थोडं प्रकरण गेल्यामुळे ते थोडं संत गतीने चालू असल्यामुळे ह्याच्यात अजून डिले होत गेला आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम अजून वाढत गेला. आणि आता उन्हाळा झाल्यावर, उन्हाळा जसा जसा यायला लागला तसं तसं ज्या ज्या टाकीवरनं ह्यांना पाणी येतं त्या टाकीची हाईट 15 फूट, म्हणजे चांगल्या हाईटने आलं तर पूर्ण मतदारसंघामध्ये व्यवस्थित पाणी जातं, पण 15 फूट हाईट न होता 11 फूट 12 फूट उशिरा पाणी तिथे जमत असल्यामुळे लवकर सोडलं जातं आणि त्यामुळं हा जो एकदम कोपरा आहे या मतदारसंघाचा, एकदम टेलेंड आहे हा त्या पाईपलाईनच्या अनुषंगाने, त्यामुळे तिथे हे पाणी पोचत नाही. आणि ते नागरिकांना आपण टँकर खूप दिवस झाले पुरवतोय, पण आता नागरिकांची सुद्धा जो पेशन्स आहे त्याचा अंत झालेला आहे आणि आता ह्याला सोल्युशन हे काढलंच पाहिजे. मी सातत्याने नंदकिशोर जगताप साहेब असतील, आयुक्त साहेब असतील यांच्याशी बोलतोय, अनेक महिने आम्ही चर्चा करतोय, ह्यात प्रयत्न करतायत पण सोल्युशन मिळत नाही. त्यामुळे आता एक त्यांनी जो आता एक उपाय म्हणून एका जी मेन लाईन आहे त्याच्यातनं त्याला जोडण्याचं काम हे काल त्यांनी केलेलं आहे आणि मला पूर्ण आशा आहे की हे उद्या किंवा परवापर्यंत ह्या सोल्युशनमधनं खैरेवाडीच्या ह्या टापूला नक्की पाणी मिळेल.
दादा, ते असं देखील म्हणताय की नो वॉटर नो वोट, आणि तिथे जर आपण बघितलं 3000 मतदार आहे, तर याचा फटका कुठेतरी आता आगामी लोकसभा निवडणुकीला बसेल का?
नाही, कसं आहे की तुम्ही समजा तिथे नागरिकांशी चर्चा केली असेल तर त्यांना हे माहिती आहे की शेवटी प्रयत्न आपले चालू आहेत, पण त्याच्यामध्ये हा थोडासा कॉम्प्लिकेटेड इश्यू झाल्यामुळे ह्याला ओरिएंटेशन म्हणजे प्रॉपर रिझल्ट मिळत नव्हतं. पण मला पूर्ण विश्वास आहे की येत्या काही दिवसामध्ये, 2 ते 3 दिवसामध्ये आपण इकडे एक प्रॉपर सोल्युशन काढू आणि अशी वेळ येणार नाही असं बघूया.
दादा, आपण जर बघितलं तिथे प्रशासनावर त्यांचा खूप रोष आहे. पालिका अधिकारी जे आहे त्यांचं असं म्हणणं आहे ते नीट दखल घेत नाही आहे या कामाची, पालिका अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी.
नाही, बिलकुल बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण काही त्यांचा जो त्रास आहे तो पहिले म्हणजे ऐकून घ्यायची मनस्थिती जे लोकसेवक आहेत त्यांची पण असली पाहिजे आणि जे प्रशासन अधिकारी आहेत त्यांचीसुद्धा असली पाहिजे. त्यामुळं कुठेतरी असं झालेलं आहे की काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना परत उलट उत्तरं दिलेत, जेव्हा की त्यांचा त्रास जेन्युइन आहे, अतिशय जेन्युइन त्रास येतो. त्यामुळं अशा वेळेला प्रशासनानेही दक्षता घेतली पाहिजे की आपल्याकडनं चुकी म्हणजे इनसेन्सिटिव्हनेस आणि ॲरोगन्स हे रिफ्लेक्ट होता कामा नये. त्याचा उद्रेक हा खैरेवाडीमध्ये आता झालेला आहे.
त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का?
नक्कीच मी कालच आयुक्तांना सांगितलेलं आहे की बाबा तुमचे जे अधिकारी होते ज्यांनी ह्या विषयावरती खूप इनसेन्सिटिव्हिटी दाखवली आहे त्यांना तुम्ही ताबडतोब त्यांच्यावर कारवाई केली.
धन्यवाद दादा, सिटी नावशी बातचीत केलं. हा प्रश्न नक्की सुटेल. Cameraman Amol Nigul sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.